Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यात बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट, नागरिकांची आरोग्यसेवेकडे धाव, प्रशासन गप्प. जत तालुक्यात सध्या बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट वाढला असून ग्रामीण भागातील रुग्णांची मोठ्या प्रमाणावर हेळसांड होत आहे. तालुका कर्नाटक सीमेलगत असल्यामुळे तसेच अनेक गावे तालुका ठिकाणापासून खूप अंतरावर असल्याने नागरिकांना प्राथमिक आरोग्यसेवा मिळवण्यासाठीही मोठा त्रास सहन करावा लागत आहे. जत तालुका भौगोलिक दृष्टिकोनातून मोठा असून अनेक गावात अद्यापही आरोग्य सुविधा पोहोचलेल्या नाहीत. आरोग्य उपकेंद्रे असली तरी वैद्यकीय अधिकारी, नर्सिंग स्टाफ आणि औषधांचा अभाव दिसून येतो. या पार्श्वभूमीवर गावोगावी बोगस डॉक्टरांनी आपले जाळे पसरवले असून कोणतीही वैद्यकीय पात्रता नसताना हे तथाकथित डॉक्टर उपचार करीत आहेत. बऱ्याचदा सामान्य नागरिक अपुऱ्या माहितीमुळे, जवळच्या आरोग्य सुविधेच्या अभावामुळे अशा बोगस डॉक्टरांकडे उपचार घेण्यास भाग पडतात. यामुळे चुकीचे निदान, अयोग्य औषधे, संसर्गजन्य रोगांचा प्रसार आणि गंभीर गुंतागुंत निर्माण होत आहे. संपूर्ण तालुक्यात बोगस डॉक्टरांची संख्या झपाट्याने वाढत असल्यामुळे प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन तातडीने कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. बोगस डॉक्टरांविरोधात तपास मोहीम राबवून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी व ग्रामीण भागात आरोग्य सुविधांचा विस्तार करावा अशी मागणी जोर धरत आहे. आरोग्य विभागाकडून वेळोवेळी तपासणी मोहीम राबवली जाते असे सांगितले जात असले तरी त्याचा प्रत्यक्षात फारसा परिणाम दिसून येत नाही. त्यामुळे हा विषय सध्या तालुक्यातील ज्वलंत मुद्दा बनला असून स्थानिक प्रशासन व आरोग्य यंत्रणेला नागरिकांच्या आरोग्याच्या सुरक्षेसाठी पुढाकार घेण्याची गरज आहे. तालुक्यातील अनेक गावांमध्ये ॲम्ब्युलन्स सेवा देखील अपुरी आहे. त्यामुळे गंभीर रुग्णांना तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या रुग्णालयात पोहोचण्यात वेळ जातो. अनेकदा वेळेवर उपचार न मिळाल्याने रुग्ण दगावल्याच्या घटना घडल्या आहेत. या गंभीर समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी जत तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रे सक्षम करणे, वैद्यकीय कर्मचारी नेमणे व खऱ्या डॉक्टरांची उपलब्धता वाढवणे ही काळाची गरज आहे. याशिवाय बोगस डॉक्टरांविरुद्ध विशेष मोहीम राबवून जनजागृती करणे गरजेचे आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.